नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कोणत्या प्रकारचे दान केल्याने कोणते पुण्य मिळते ते जाणून घ्या आणि दानास प्रवृत्त व्हा. चला तर मग पाहूया असे कोणते दान आहे जे केल्याने आपल्याला पुण्य लाभते. दानाच्या विविध प्रकाराचे आणि त्यामुळे मिळणाऱ्या फळाचे वर्णन गरुड पुराणात दिले आहे. त्यानुसार सतत घेत राहणाऱ्याला हाताला देण्याची सवय लागायला हवी. म्हणून आपल्या संस्कृतीने दान ही संकल्पना आखली. त्याच ज्याप्रमाणे आपल्या गरजेच्या वेळी कोणी येऊन आपली मदत करावी असे आपल्याला वाटते, त्याचप्रमाणे आपणही कोणाच्या उपयोगी पडले पाहिजे. आपली छोटीशी मदत कोणाच्या जगण्याचा आधार बनू शकते, म्हणून यथाशक्ती दान करत राहावे आणि त्याची मोजदाद करू नये. म्हणतात ना, नेकी कर और दरिया में डाल. दानाच्या विविध प्रकाराचे आणि त्यामुळे मिळणाऱ्या फळाचे वर्णन गरुड पुराणात दिले आहे. त्यानुसार न्यायाने व योग्य प्रकारे द्रव्य प्राप्ती करावी आणि स्वकमाईवर दानधर्म करावा. जे दान योग्य माणसाला दिले जाते त्याला सात्विक दान म्हटले जाते. नित्य, नैमित्तिक, काम्य आणि विमल हे दानाचे प्रकार आहे. कोणत्याही उपकाराची भावना न ठेवता कोणत्याही प्रकाराने कोणालाही शक्य असेल ते दान जो रोज देतो त्याला नित्यदान म्हणतात. पाप किंवा वाईट कर्म केल्यानंतर त्याचा दोष घालवण्यासाठी जे दान दिले जाते त्याला नैमित्तिक दान म्हणतात. संतती, विजय, वैभव, स्वर्गप्राप्ती अशा हेतूसाठी जे दान दिले जाते त्याला काम्यदान म्हणतात. परमेश्वर प्राप्तीसाठी विद्वानांना सत्वसंपन्न चित्ताने जे दान दिले जाते त्याला विमलदान असे म्हणतात. दानाच्या प्रकारानुसार त्याचे फल पुढीलप्रमाणे प्राप्त होते. जलदान करणारा तृप्ती प्राप्त करतो. अन्नदान करणारा कधी न संपणारे सुख प्राप्त करतो. तीळदान करणारा चांगली प्रजा प्राप्त करतो. दीपदान करणारा चांगले डोळे प्राप्त करतो. भूमिदान करणारा सर्व पदार्थाचे सौख्य प्राप्त करतो. सोने दान करणारा दीर्घायुष्य प्राप्त करतो. चांदी दान करणारा उत्तम रूप प्राप्त करतो. अंथरूण दान करणारा चांगला जोडीदार प्राप्त करतो. अभयदान देणारा ऐश्वर प्राप्त करतो. धान्य दान देणारा चिरसौख्य प्राप्त करतो.
विद्यादान देणारा स्वर्गप्राप्ती करतो. गाईला घास घालणारा सर्व दोषांपासून मुक्ती होते. सरणदान करणारा अग्निसारखा प्रखर होतो. दुसऱ्यांसाठी तन्मयतेने जो श्रमदान करतो त्याला परमसौख्य आणि दीर्घायुष्य प्राप्त होते. मात्र जो मनुष्य आपल्याकडे साठवणीत वस्तू असूनसुद्धा गरजवंतांना देत नाही तो पापाचा भागीदार होतो. थोडक्यात काय, ज्याच्याजवळ जे काही चांगले देण्यासारखे आहे ते देत राहा. त्याने आनंद वाढतो आपलाही आणि समोरच्याचाही. जे कमावलं आहे ते इथेच ठेवून जायचे आहे. जाण्याआधी त्याचा योग्य विनिमय व्हावा, हाच दानाचा पवित्र हेतू. चाहे समझ लो पैसे की हीरे या मोती, जान लो एक बात कफन पर जेब नहीं होती. अशा प्रकारे तुम्ही देखील हे दान नक्की करा. आपण पाहिलं की कोणत्या प्रकारचे दान केल्याने कोणते पुण्य मिळते. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.